नमस्कार. आज मी शांतिबन वृद्धाश्रम इथून स्वतः मी फाउंडर आहे, संचालिका आहे आणि शांतिबनमध्ये आम्ही शांतिबन नावानेच बेवारस, बेघर किंवा ज्यांची मुलं त्यांना आईवडील घरी नको आहेत किंवा नर्सिंग केअर जमत नाही आहे किंवा काही असे पण आहेत, मनोरुग्ण आहेत, रोडवरचे बेवारस बेघर लोक आहेत. त्यानंतर येरवडा ससून हॉस्पिटल येथील बेघर पेशंट की डिस्चार्ज केल्यानंतर ससून हॉस्पिटलमधून पुढे काय करायचं, असे बरेचसे निरागस, निराधार, बेवारस, बेघर असे 150 ते 300 लोक आमच्या वृद्धाश्रमामध्ये एकोप्याने आणि आनंदाने राहत आहे आणि त्यांचं पूर्ण जे काही काळजी आहे, त्यांचं हॉस्पिटल, आजारपण, जेवण, राहणं, कपडे मी त्यांना पूर्ण आमचं शांतिबन संस्था पुरवत आहे. तर मी यूट्यूब चॅनल जो चालू केला आहे त्या चॅनलचं नाव आहे एक जीवन प्रवास. कारण जेव्हा आम्ही बेघर लोक सांभाळतो त्यावेळेस प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही घडामोडी, काहीतरी गोष्टी, काहीतरी आठवणी जपलेल्या असतात आणि त्या समाजापुढे आल्या पाहिजे असं मला स्वतःला नक्कीच वाटत होतं. कारण आयुष्य एकदाच येतं आणि त्याचा जो जीवन प्रवास असतो तो सुरुवातीला खूप आनंदाने, मस्त मजेत जात असतो. पण जेव्हा त्याला म्हातारपण येतं किंवा तो मनोरुग्ण होतो किंवा तो हंतरुणावर खिळतो, नातेवाईक त्याला एक्सेप्ट करत नाही किंवा काही नातेवाईक एवढे क्रूर असतात की येरवडा किंवा ससून या हॉस्पिटलच्या दारापाशी आपल्या आईवडिलांना सोडून जातात. पुन्हा त्या तिथे डोकवायला आलेले नसतात की आपली आई कुठे गेली असेल, आईला कुणी नेलं असेल. जसं आपण म्हणतो की प्रेग्नन्सी नको असेल तर आधी किंवा आत्ताही त्या गोष्टी सर्रास होतात की बाळ कुठेतरी मंदिरात सोडलं जातं की जेणेकरून त्या बाळाचं कोणीतरी सांभाळ करेल. तसंच म्हणजे जसं मोठेपण आहे तसंच लहानपण आहे आणि लहानपण जे आहे तेच म्हातारपणी भोगायला लागतंय. म्हणजे ह्या सगळ्या आमच्या वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांना एक हक्काचं घर हवं असतं, आपली मुलं बाळं आपल्या जवळ हवी असतात, पण बऱ्याच वेळा त्या गोष्टी होत नाही. किंवा समाजामध्ये आपण बघत आहोत की प्रत्येक सुनेला लग्न झाल्यानंतर नवरा आणि मी एवढंच पाहिजे असतं, आई वडील नको आहे हस्तक्षेप करायला, असं एक टेंडन्सी झाली आहे प्रत्येकाची. पण तसं नाही पाहिजे. वृद्धाश्रमाची संख्या कमी व्हायला पाहिजे, जसं प्रत्येकाला हक्काचं घर मिळायला पाहिजे आणि अंडरस्टँडिंगवरतीच हा पूर्ण संसार ठरलेला असतो आणि बॉन्डिंग, रिलेशनशिप ह्या गोष्टी व्हायला हव्यात. पण आजकाल ऑफिशियल दोघं हजबंड वाईफ बिझी शेड्यूल असल्यामुळे सासू सासऱ्यांकडे, आई वडिलांकडे.